त्याच्या आईला भेटलो मी आत्ता. आईला अजून काय माहीत नाही आहे. त्यांना मी आता समजून आलो आहे, जेवत पण नव्हत्या ते आत्ता. तर त्यांना आता मी समजून सांगून आलो आहे, तुम्ही आता जेवून घ्या, कारण काय आहे, त्याला फक्त लागलं आहे म्हणलं, त्याला काय झालं नाही आहे. त्याचा एक सय्यद म्हणून मित्र होता, तर त्यानं मला एक दिवस किस्सा सांगितला होता. तो सय्यद लवकर गेला, तर मला बोलला ते पाटणे साहेब त्याचा क्लेम आपला द्यायला पाहिजे बरं का. तर तो रेग्युलर क्लेम होता, त्यामुळे तो सेटल पण झाला क्लेम. तर तुम्हाला मी सांगतो, त्याच्या मुलीच्या लग्नामध्ये जेवणाची सगळी अरेंजमेंट ह्या संतोषने केली होती.
असं त्याच्या डोक्यात काही नव्हतं की बाबा हे मुसलमान आहे, हिंदू आहे. आम्हालाही तो कायम समजून सांगायचा.
रात्री ज्यावेळी न्यूज बघायला लागलो तेव्हा संतोष जगदाळे असं मला दिसलं, पण मी म्हणलं एका नावाची दोन नावं असू शकतात, म्हणजे लोकं असू शकतात, त्यामुळे मला विश्वास नव्हता ॲक्च्युली. पण नंतर मी दुसरं एक बाईट बघितलं एक टीव्हीला, तर संतोष एकनाथ जगदाळे म्हणून असं सांगितलं, त्यामुळे माझा अंदाज एकदम पक्का झाला. मी LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर होतो. मी आत्ता रिटायर्ड मॅनेजर आहे LICचा. तरी संतोष माझ्याबरोबर म्हणजे आमचे उठणं बसणं होतं. फोन केल्यानंतर तो मला नेहमी म्हणायचा, तुमच्याबरोबर बोललो की मला ऊर्जा नेहमी वाढते माझी. तो मला नेहमी फोन करत असायचा. तो इतकं सुंदर व्यक्तिमत्व होतं, चांगलं होतं, त्याला फिरायची आवड होती. आणि आता कसं आहे, त्याची आई आत्ता मला सांगत होते, त्याच्या आईला भेटलो मी आत्ता. आईला अजून काय माहीत नाही आहे. त्यांना मी आता समजून आलो आहे, जेवत पण नव्हत्या ते आत्ता. तर त्यांना आता मी समजून सांगून आलो आहे, तुम्ही आता जेवून घ्या, कारण काय आहे, त्याला फक्त लागलं आहे म्हणलं, त्याला काय झालं नाही आहे. नाही तर त्या म्हणतात मी माझा जीव देणार म्हणले, आज मी काय थांबणार नाही आहे. अशी घरात कंडिशन आहे. त्यांना आता कसं तरी जेवायला घातले. ते BJPचे पण कोणतरी इथले एक अध्यक्ष आलेले आहेत, त्यांनी जेवणाची काहीतरी अरेंजमेंट केली त्यांच्या घरामध्ये. तर वातावरण एकदम खराब आहे. तर त्यांचे हे मित्र आहेत खानविलकर म्हणून, हे पण पहिल्यापासून ह्यांच्याबरोबर होते, कारण ह्यांची पॉलिसी केल्यामुळं ते मला माहीत आहेत. आणि अतिशय चांगले डिसिप्लिन आणि क्वालिफाईड माणूस होता. त्याला समज एकदम चांगली होती. समजमध्ये एखादी गोष्ट सांगितली की तो कायम लक्षात ठेवणारा माणूस होता. म्हणजे हुशार व्यक्तिमत्व होतं बरं का, हुशार होता तो. पण अशा ठिकाणी त्याचा मृत्यू व्हावा ही खरं दुर्दैवी बाब आहे. मी अजून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी काश्मीरमध्ये त्याचा मृत्यू झाला, खरं त्यानं ही गोष्ट त्यांना सांगायला पाहिजे त्या लोकांना. त्याचा एक सय्यद म्हणून मित्र होता, तर त्यानं मला एक दिवस किस्सा सांगितला होता. तो सय्यद लवकर गेला, तर मला बोलला ते पाटणे साहेब त्याचा क्लेम आपला द्यायला पाहिजे बरं का. तर तो रेग्युलर क्लेम होता, त्यामुळे तो सेटल पण झाला क्लेम. तर तुम्हाला मी सांगतो, त्याच्या मुलीच्या लग्नामध्ये जेवणाची सगळी अरेंजमेंट ह्या संतोषने केली होती. म्हणजे त्याला जात धर्म असला तरी मित्र असे नव्हते, म्हणजे हा दुसऱ्या कास्टचा आहे आणि त्याला मदत करायची नाही, तो असा माणूस नव्हता.
इव्हन त्यांनी म्हणजे आम्हाला सुद्धा घेऊन गेला होता तिथं त्या लग्नात.
बघा, इतकं सुंदर व्यक्तिमत्व होतं त्याचं.
असं त्याच्या डोक्यात काही नव्हतं की बाबा हे मुसलमान आहे, हिंदू आहे.
हो, हां.
आम्हालाही तो कायम समजून सांगायचा.
तुम्ही केव्हापासून त्यांच्या?
मी शालेय मित्र होतो आम्ही खरं, शाळेपासून आत्तापर्यंत मित्र होतो. दर रविवारी आमची भेट व्हायची.
ह्यांची
अगदी दर रविवारी.
कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांची ओळख कशी झाली?
ते एक व्यवसायात व्यवसायात
संतोष ॲक्च्युली गणबोटे जे होते हे त्यांचं आहे ना रविवार पेठेमध्ये एक शॉप होतं, म्हणजे ते फरसांचा पण व्यापार करायचे आणि शेंगदाणे बेसिकली ते विकायचे. त्यांचा रविवार पेठेत व्यापार होता. तर त्याच्यामुळं संतोषची ओळख झाली. कारण संतोष पहिलं काय करायचा, ते मला वाटतं फरसाण थोडं थोडं 5-10 किलो पहिले घ्यायचा, पॅक करून तो नंतर त्याचे काय गिऱ्हाईक असेल तिकडे विकत होता तो. आणि त्याच्यातनं मग त्यांना आत्ता फॅक्टरी टाकली इथे शिवण्यामध्ये, आता त्याची सध्या फॅक्टरी आहे. आणि बेस्ट एकदम वेल सेटल माणूस होता तो. इंटेरियरची पण कामं करत होता, दिवसभर बिझी असायचा, फिरायची त्याला आवड होती, दिवसभर फिरायचा, असं काही नाही त्याला. म्हणजे
लांब लांब फिरायचा, म्हणजे तो असा त्यांनी खूप भारतात फिरला आहे तो. फिरण्याची बघण्याची त्याला खूप आवड होती,
काय म्हणले सर?
नाही, कॉलनीबद्दल सांगतो
खूप आवड. आणि नुसतं त्याला एकट्याला नाही, तो फॅमिलीलाही घेऊन जायचा. आम्हालाही खरं गळ घालायचा की तुम्ही पण चला माझ्याबरोबर.
मी.
तुमचं कधी झालं होतं शेवटचं बोलणं त्यांच्याशी?
मागच्या रविवारी.
काय झालं होतं संवाद?
तर आम्ही दर रविवारी ॲक्च्युली भेटायचो संध्याकाळी 7:30ला. ती शेवटचा आम्ही बसलो, गप्पा मारल्या आणि गेलो एकमेकांच्या घरी. त्यावेळी कोण काही बोलला नाही मला की मी काश्मीरला जाण्याचा प्लॅन केला वगैरे.
त्यांनी सांगितलं.
ह्या रविवारी मला तो भेटला नाही. मी फोन केला पण त्यांनी फोन पण उचलला नाही.
तुमच्यापर्यंत ही बातमी कशी पोहोचली काय?
बातमी बघत होतो, मराठी बातम्या, त्यावरनं मला कळालं. आधी वाटलं नव्हतं की हा आमचा संतोष आहे म्हणून.
रात्री पण मला असंच वाटलं बरं का.
तेव्हा कळलं कर्वेनगरमधला संतोष एकनाथ जगदाळे असं लिहिलं गेलं, तेव्हा माझं कन्फर्म झालं.
हां, मला पण रात्री असंच झालं. मी रात्री ज्यावेळी न्यूज बघायला लागलो तेव्हा संतोष जगदाळे असं मला दिसलं. पण मी म्हणलं एका नावाची दोन नावं असू शकतात, म्हणजे लोकं असू शकतात, त्यामुळे मला विश्वास नव्हता ॲक्च्युली. पण नंतर मी दुसरं एक बाईट बघितलं एक टीव्हीला, तर संतोष एकनाथ जगदाळे म्हणून असं सांगितलं, त्यामुळे माझा अंदाज एकदम पक्का झाला. आणि सकाळी मी ज्यावेळी TV 7 वाजता ओपन केला तेव्हा हा नाही आहे म्हणून मला समजलं. मला ॲक्च्युली खरंच चर झालं माझ्या मनामध्ये, कारण एवढा तरुण म्हणला माणूस. मी आज माझ्या ग्रुपमध्ये मेसेज पण लिहिला आहे, वाईट वाटलं बरं का.
संतोषराव हे आमच्या कॉलनीमधले, ज्ञानदीप कॉलनी ह्या परिसरामध्ये ते नेहमी शांतता कुटुंबातले व्यक्तिमत्व. आणि आम्हाला ज्यावेळेस कळलं की बाबा, आम्हाला साधारण 8:30ला कळलं, त्यानंतर आम्ही सगळे इथे आलो. आणि संतोष जगदाळे नावाचे कर्वेनगर भागात 2 जण आहेत. तर आम्ही पहिले एक संतोष जगदाळेंना कॉन्टॅक्ट केलं की बाबा तू कुठे आहेस, तर ते म्हणले मी इथंच आहे पुण्यात. त्यानंतर आम्हाला मग आम्ही यांच्या घराकडे 8:30 वाजता आलो. त्यानंतर सगळे पत्रकार बंधू तुमचे म्हणजे आणि शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व होतं. कॉलनीमध्ये कायम म्हणजे कुठल्या कार्यक्रमामध्ये असेल. आणि मी सातत्याने आम्ही शिवसेनेच्या वतीने म्हणजे मी जगदीश दिघे स्वतः विभाग प्रमुख आहे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग आम्ही रात्रीपासनं त्या आत्ता म्हणजे सगळ्या शेवटपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते म्हणा किंवा सगळं त्यांचे नातेवाईक मित्रपरिवार हे आम्ही सगळं सहभागातून आता पुढे कसं नियोजन करायचं, काय करायचं हे आमचं आता सगळं चालू आहे. आणि संतोषजीचे वहिनी असतील, भाऊ असतील, बाकीचे अजयजी असतील, हे पण सगळे मिळून आता हे प्रयत्न करतात. आम्हाला असं कळलं की आता तसे हे आलते, प्रांत आलते, तर प्रांतांनी अशी सूचना केली की मी 6 वाजता तिकडून
बॉडी येते काश्मीरवरनं, हां,
निघणार आहे. एअरपोर्टला आपल्याला साधारण 8, 8:30 वाजतील. तिथनं आपण इथे आणणार, येणार, घरी घेऊन येणार.
घरी घरी घेऊन येणार.
घरनंतर आपलं चाललं आहे की वैकुंठ स्मशानभूमी जी नवी पेठ आहे तिथं अंत्यविधी करायचा विचार आहे. साधारणतः 10, 10:30 होतील असं आम्हाला अंदाज आहे.
रात्रीच्या होतील सर, अंदाज आहे असं प्रांत साहेबांनी सांगितलं.
म्हणजे प्रांत साहेबांशी आमची चर्चा झाली, ते आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि 2-3 जणं ते एअरपोर्टला, आपल्या पुणे एअरपोर्टला ते पास काढून आपल्याला 2-3 जणांना म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना एक घेऊन बॉडी घेऊन येण्यासाठी, रिसीव्ह करण्यासाठी हां.
रिसीव्ह करण्यासाठी. त्यांची फॅमिली पण त्याच्याबरोबर येते रात्री.
आणि हां, ते सगळंच आहे.
मुलगी आहे, मिसेस आहे आणि मला वाटते गणबोटेंच्या मिसेस पण त्यांच्याबरोबर आहे त्या विमानामध्ये,
साधारण 22 लोक एका फ्लॅटमध्ये आहेत असं त्यांची म्हणजे यांची फॅमिली आणि दुसरे अजून कोण असतील तर असं आहे.
त्या फ्लाईटमध्ये आहेत.
तर सगळं मिळून आम्ही सगळे म्हणजे सगळे स्थानिक नागरिक म्हणजे आमच्या कर्वेनगर भागातले आणि आमच्या कर्वेनगरवरती ही दुसरी घटना शोकांतिकाची घडलेली. एक भिसे कुटुंब आहे, भिसे कुटुंबीय पण कर्वेनगरमधलेच आहेत आणि हे आत्ता दुसरी घटना आहे. म्हणजे ही दोन्ही घटनेचं आम्हाला कर्वेनगरवासियांना दुःखच आहे आणि त्याच्यात त्यांच्या कुटुंबियांना जास्तीत जास्त शांती हे सगळ्यांना घरातल्यांना, त्यामुळं आम्ही सर्व कर्वेनगरवासी आहे त्यामध्ये सहभाग आहे.